नमस्कार, आस्वाद आपले पणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी अंड्याचा रस्सा बनवलेला आहे थोड्याशा वेगळ्या पद्धतीने. म्हणजे नेहमी आपण अंड्याचा रस्सा बनवतो पण आपली तीच पद्धत असते. तर आज मी जी पद्धतीने दाखवलेला आहे ना अंड्याचा रस्सा, तर मी चिकन वगैरेसुद्धा त्याच्यासमोर फेल होईल इतकी छान टेस्ट लागते आपल्या ह्या अंड्याच्या रस्स्याला आणि खूपच टेस्टी लागतं आणि भातासोबत भाकरीसोबत खूपच छान लागतं. तर आपला हा आजचा अंड्याचा रस्सा कसा बनवायचा ते बघूयात. तर त्यासाठी इथे मी अंडी उकडवून घेतलेली आहेत, बटाटासुद्धा त्याच्याबरोबर एक उकडवून घेतलेला आहे. तर आता आपल्याला ह्याला ना आलं लसूण पुदिना पेस्ट जी आहे ती लावून घ्यायची आहे. तर त्याच्यामध्ये मी आलं लसूण कोथिंबीर पुदिना घेतलेला आहे आणि मी ते सर्व ठेचून घेतले आहे वरवंट्यावरती आणि थोडीशी हळद लावून घेतले. आपल्याला अंड्याला बटाट्यांना वगैरे व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं आहे आपलं आलं लसूण. तर आता हे सर्व लावून घेतल्यानंतर पाच मिनटं आपल्याला ते तसंच ठेवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित त्या लागलं जाईल आपलं आलं लसूण जे आहे ते. त्यानंतर आता आपल्याला पाच मिनटं झालेली आहेत, तर पाच मिनटानंतर आपण आता हे फ्राय करून घेऊया. तर इथे मी तवा तापत ठेवला आहे, तर ते तेल घालून घेतलेलं आहे, जास्त नाही थोडंसं तेल घातलं एक चमचा इतकं. त्यानंतर आपली जी अंडी आहेत ती फ्राय करून घ्यायची आहेत आपल्याला आणि बटाटासुद्धा त्याचबरोबर फ्राय करायचा आहे. अंड्याला किंवा बटाट्याला आधी कापून घ्यायचं नाही, आधी पहिला फ्राय करून घ्यायचं, मस्त असं रंग येईपर्यंत. खूप टेस्टी लागतं ह्या पद्धतीने आपला अंड्याचा रस्सा. रोज त्याच पद्धतीने खाण्याच्या ह्या वेगळ्या पद्धतीने करून बघा, नक्की सर्वांना आवडेल. आणि खरंच कधी मच्छीचा वगैरे कंटाळा आला तर थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आपण हा अंड्याचा रस्सा करून बघा, खूप छान लागतो. तर इथे अंडी जी आहेत ते आपल्याला मध्ये मध्ये अशी इकडे तिकडे अलटीपलटी करून घ्यायची आहेत, म्हणजे त्याची सर्व बाजू आपल्याला शेकवून घ्यायचा आहे. बटाटासुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला शेकवायचा आहे, म्हणजे बटाटासुद्धा वरून क्रिस्पी चांगला होतो. तर अशा पद्धतीने आपले अंडी जी आहेत ते सगळे फ्राय करून घ्यायचे आहेत. रोज आपल्याला जेवण बनवायचं काय हे प्रश्न पडतो की आपण रोज रोज काय जेवण करायचं, तर कधीतरी काहीतरी वेगळं म्हणून अशा पद्धतीने अंड्याचा रस्सा छान होतो. तर आता सर्व फ्राय करून झालेलं आहे. त्यानंतर इथे मी कढई तापत ठेवलेली आहे. आता इथे तेल घालून घेतलं आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये हिंग घालायचं आहे. त्यानंतर मी एक मिरची घेतलेली आहे ती घालून घेतले. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे आणि आलं लसूण जी आपण घेतली होती, आलं लसूण कोथिंबीर पुदिन्याची पेस्ट ती घातलेली आहे. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा घेतला होता बारीक कापून, तो घातलेला आहे. आणि कांदा जो आहे तो आपला मस्तपैकी रंग येईपर्यंत भाजायचा आहे. आणि आपण त्याच्यामध्ये मिरची टाकली ना फोडणीला, खूप छान लागते. ही कमी तिखटवाली मिरची घेतली मी, खूप छान लागते खायला त्याच्यामध्ये रशामधली ही मिरची. तर आपला कांदासुद्धा मी चांगला बघा परतून घेतलेला आहे, म्हणजे आलं लसूण व्यवस्थित लागलं जातं. तर आपल्या कांद्याचा रंगसुद्धा बघा बदललेला आहे, मस्त असं शेकला आहे कांदा आपला आता.
तर मी आपल्या रश्श्यासाठी दोन टोमॅटो घेतलेले आहेत मीडियम साईजचे बारीक कापून, तर ते घालून घेऊयात आणि ते सुद्धा चांगले नरम होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आपल्याला हवे असेल तर आपण टोमॅटोची प्युरीसुद्धा करून घेऊ शकतो, पण कापूनसुद्धा टोमॅटो खूप छान एकदम सॉफ्ट होतो आणि छान लागतो त्याच्यामध्ये रश्श्यामध्ये. तर इथे टोमॅटोसुद्धा बघा मस्त असं आपला आता मऊ होत चाललेला आहे. तर आता टोमॅटोचा कलरसुद्धा बघा मस्तपैकी बदललेला आहे, छान असा नरम झाला आहे टोमॅटो. तर त्याच्यामध्ये आता आपण काय घालूयात, आपले लाल तिखट वगैरे घालून घेऊयात मसाले सर्व. तर इथे आपल्या मसाले घालताना आपल्या गॅसची फ्लेम जी आहे ती स्लो ठेवायची. तर इथे मी एक चमचा लाल तिखट हळद घालून घेतले. हळद आधी आपण वापरले त्यामुळे थोडी घालायची. माझ्या मसाल्यामध्येच गरम मसाला आहे त्यामुळे मी लाल तिखट फक्त घातलेला आहे आणि हळद. तर आता मसालेसुद्धा बघा चांगले मस्तपैकी परतून घेतलेले आहेत. त्यानंतर आपलं जे कांदा खोबऱ्याचं वाटप असतं ते घातलेलं आहे. आपल्याला जास्त नाही घालायचं, थोडंसं घालायचं आहे, म्हणजे छान अशी ग्रेव्ही तयार होते. तर इथे बघा मस्त अशी आपली आता ग्रेव्ही बघा तयार झालेली आहे. आपलं वाटप जे आहे ते दोन मिनटं चांगलं कांदा टोमॅटोमध्ये परतून घ्यायचं आहे, म्हणजे खूप छान टेस्ट येते आपल्या रशाला. तर इथे आपलं वाटपसुद्धा बघा मस्तपैकी असं परतून घेतलं आहे आणि छान अशी ग्रेव्ही आता तयार झालेली आहे. त्यानंतर बघा अंडी मी अशा पद्धतीने आपल्याला त्यांना चिरी पाडून घ्यायची आहेत, म्हणजे आपला मसाला जो आहे तो पूर्णपणे आतमध्ये जाईल अंड्यामध्ये. त्यानंतर बटाटासुद्धा कापून घेतलेला आहे आणि हे आपल्याला मसाले व्यवस्थित आपले जे अंडे आहेत ते मसाल्यामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. तर इथे अंडे मी परतून घेतले. त्यानंतर आपल्याला पाणी घालायचं आहे. तर आपल्याला जसा रस्सा पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं, घट्ट पातळ. तर मी इथे एक ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे, कारण मला जास्त पातळ रस्सा नाही करायचा आहे, मीडियम ठेवायचा आहे, त्यामुळे त्याच्यासाठी मी एक ग्लासच पाणी घातलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला त्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. आता आपली अंडी उकडवलेलीच आहेत त्यामुळे जास्त वेळ लागत नाही नंतर आपला रस्सा व्हायला. तर आता इथे बघा आपल्या रश्श्याला छान अशी उकळी आले. त्यानंतर मी कोथिंबीर घालून घेतले बारीक कापून. कोथिंबीर घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स करायचं आहे. रस्सा बघा आपला खरंच खूप छान लागतो. अशा पद्धतीने करून बघा तुम्ही, सगळ्यांना आवडेल इतका छान रस्सा बनतो आपला ह्या पद्धतीने अंड्याचा. आणि म्हणजे ह्या रश्श्याबरोबर आपल्या कुसरे वरणाची वगैरे कशाचीही गरज नाही, नुसत्या रश्श्याबरोबर भात खूप टेस्टी लागतो. तर इथे बघा आपला रस्सा छानपैकी असा तयार झालेला आहे. एक उकळी आपण काढलेली आहे, मीठ वगैरे आता व्यवस्थित लागलं गेलं आहे. तर आपला मस्तपैकी असा गरम गरम रस्सा खायला तयार आहे. आता आपण गॅसची फ्लेम जी आपली आहे ती बंद करून घेऊयात.
तर इथे आता मी गॅसची फ्लेम आपली बंद करून घेतलेली आहे. आता मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते आपला रस्सा. तर इथे बघा, मी प्लेटमध्ये आपला जो अंड्याचा रस्सा आहे तो काढून घेतलेला आहे. एकदम मस्त भारी रंग आलेला आहे आपल्या अंड्याच्या रस्स्याला. एकदम हॉटेलसारखंच वाटतंय. तुम्ही करून बघा, खूप टेस्टी लागतो हा अंड्याचा रस्सा आपला. आलं लसूण ग्रेव्ही पेस्टमध्ये परतून घेतला की एकदम भन्नाट लागतो रस्सा. तर तुम्हाला नक्की आवडेल अशा पद्धतीचा रस्सा. त्याच्यासमोर तुम्हाला चिकन वगैरेसुद्धा खावंसं वाटणार नाही, इतकी छान टेस्ट लागते आपल्या ही अंड्याच्या रश्श्याची. तर तुम्हाला आजचा आपला हा मस्तपैकी आलं लसूण कोथिंबीर पुदिनामध्ये फ्राय फ्राय केलेला अंड्याचा रस्साचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.